श्री राधिका फौंडेशन नाशिक संस्थेच्या वतीने रविवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून हरसूल येथील वाघेरा या ठिकाणी पोलीस अकॅडमी आदिवासी विद्याप्रसारक पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक, डॉक्टर संदीप काकड, उपाध्यक्ष राणी कासार, सचिव जावेद शेख, शैक्षणिक समितीचे खंडेराव डावरे, दीपाली केंगे, सदस्य ज्योती जोशी, महेंद्र आहेर, तन्वीर राजे, युवराज निंबेकर sir, Deshmukh madam, Chaudhari madam यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अकॅडमीची माहिती अध्यक्ष गणपत बेंडकोळी सर यांनी दिली. सर्वांनी मुलांशी हितगुज करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.